नमस्कार सर्वांना, अवनी रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक. तर त्यासाठी आपण 2 वाटी गव्हाचे पीठ घेणार आहोत. या पिठामध्ये थोडेसे मीठ टाकून घ्या आणि 2 चम्मच मैदा टाका आणि 1 चम्मच तेल टाका आणि याला मिक्स करून घ्या. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर तिंबून घेऊया. आपलं पीठ तिंबलेलं आहे. आता याला आपण 10 ते 15 मिनिटं ठेवून देऊया. मोदकाचा मसाला बनवण्यासाठी आपण ओले नारळाचे तुकडे करून घेतलेले आहेत. या तुकड्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊया. एका पॅनमध्ये 2 चम्मच तूप टाका आणि हा नारळाचा किस टाकून घ्या. याला तुपामध्ये 2 ते 3 मिनिटं परतवून घ्या. त्यानंतर यामध्ये 1 वाटी गूळ टाकून घ्या आणि मिक्स करून घ्या. याला 4 ते 5 मिनिटं परतवून घ्या. आता यामध्ये काजू आणि बदामाचे काप टाकून घ्या. याला थोडंसं मिक्स करून घ्या. यानंतर यामध्ये वेलची पावडर टाका. यालाही थोडंसं मिक्स करा. आपला मोदकाचा मसाला तयार आहे. त्यानंतर आपण एका कढाईमध्ये पाणी तापत ठेवूया. पाणी तापेपर्यंत मोदक बनवून घेऊया. पिठाचा एक गोळा करा आणि आपण जशी चपाती रोज लाटतो तशीच चपाती बनवून घेऊया. चपाती लाटून झाली आहे. याला ग्लासाच्या साहाय्याने छोट्या छोट्या अशा पुऱ्या बनवून घ्या. आता एक पुरी घ्या आणि याला आपण दोन्ही बोटाच्या साहाय्याने मोदकाच्या पाकळ्या बनवून घेऊया. आता ह्या पाकळ्या बनवून झालेल्या आहेत. आता यामध्ये हा मसाला टाकून घेऊया आणि या पाकळ्याला एका साईडने दुमदवून बंद करून घेऊया. आपला मोदक तयार आहे. बाकीचे मोदकही करून घेऊया.
तुम्ही अशी छोटीशी पुरी लाटूनही मोदक बनवू शकता. याच्याही आपण पाकळ्या बनवून घेऊया आणि यामध्ये मसाला टाकूया. आपले मोदक तयार आहेत. एक चाळणी घेऊन याला तूप लावून घ्या आणि हे सर्व मोदक यामध्ये ठेवून घ्या. याला उकडण्यासाठी कढाईमध्ये ठेवलेलं पाणी आहे, यावर ही मोदकाची चाळणी ठेवा आणि याला झाकण ठेवून मीडियम गॅसवर 10 ते 15 मिनिटं उकडवून घ्या. आपले 15 मिनिटं झालेले आहेत आणि मस्त असे मोदक उकडलेले आहेत. तुम्ही बघू शकता असे मऊसूर झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.